उमेदवारी अर्ज भरण्याचा स्पष्ट उद्देश, गायकवाड यांचा गेम प्लॅन सक्सेस -संजय गायकवाड. BULDHANA Lok Sabha मतदारसंघासाठी काल सायंकाळी शिवसेनेकडून जाहीर झालेल्या आठ उमेदवारी यादीमध्ये खासदार प्रतापराव जाधव यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. माझा उमेदवारी अर्ज भरण्याचं उद्दिष्ट होतं, तो प्लॅन सक्सेस झाला असल्याचा गौप्यस्फोट BULDHANA येथील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केला. दरम्यान आज BULDHANA येथे पार पडलेल्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये गायकवाड यांनी आपल्या भाषणातून खासदार प्रतापराव जाधव यांना निवडून आणण्याचं आवाहन केले. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. दरम्यान मेळावा संपताच गायकवाड यांनी प्रसिद्धी माध्यमांजवळ मोठा गौप्यस्फोट केला. गायकवाड यांच्या खुलाशामुळे कालपासून जिल्ह्यात आणि राज्यामध्ये बुलढाण्यातील शिवसेनेमध्ये फूट निर्माण झाली असं जे चित्र निर्माण झालं होतं त्याला आज पूर्णविराम मिळाला. एकंदरीत या सर्व प्रपंच आमदार संजय गायकवाड यांचा गेम प्लॅन होता हे दिसून येते. अमरावती लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलताना सांगितलं, तो भाजपचा खाजगी विषय, इतर सर्व ठिकाणी आम्ही एकमेक असू. Bureau report, Tej Marathi news.
भाऊ, तुम्ही काल उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आज अ, मेळाव्यामध्ये खासदार प्रतापराव जाधव यांना निवडून देण्याचे आवाहन केले. संजय गायकवाड यांच्या मनात काय चाललं आहे असा प्रश्न निर्माण होतो.
हा मेळावा मी स्वतः पाच दिवसापूर्वी लावला, हे मी भाषणातही सांगितलेलं आहे. आणि कालचा उमेदवारी भर अर्ज भरायचा माझा एक वेगळी उद्दिष्ट होतं, ते उद्दिष्ट माझं सफल झालेलं आहे. जो माझी स्ट्रॅटेजी होती त्याच्यामध्ये मला माझा त्याला काय म्हणतो गेम प्लॅन सक्सेस झालेला आहे. त्याच्यामुळे आणि तो काय मी त- उमेदवारी जी टाकलेली होती, मी काय अर्ज पण पक्षाकडे केलेला नव्हता, मी काय लढणार पण नव्हतो, पण जे मला साध्य करायचं होतं ते मी केलं.
म्हणजे तुम्ही भाजपवर अ, दबाव तंत्राचा वापर केला असं म्हणायचं तुम्हाला?
ते मी काय माझ्या मनातलं काही कोणाला सांगणार नाही.
सर, ऐसा लग रहा है कि शिंदे साहब ने जल्दी प्रतापराव का नाम लेना, इसलिए आपने ऐसा किया,
ऐसा कुछ भी नहीं है, ये मेरा प्लान था जो मुझे मालूम था.
ये सक्सेस हो गया.
सक्सेस हो गया.
अंदर वेगवेगळे स्टेटमेंट येत आहे. आजच्या आपल्या मेळाव्यामध्येही त्यांचं नाव किंवा त्यांच्या पक्षाचं नाव उल्लेख नाही. युती तुटली की काय?
आ, असं युती वगैरे तुटलेले नाही आहे. त्यांचा वैयक्तिक केवळ अमरावती लोकसभा मतदारसंघापुरता त्यांचा विषय आहे. उर्वरित ठिकाणी महाराष्ट्रभर त्यांचे सगळे लोक आमच्यासोबत आहेत.
भाऊ, आपण आपल्याला आपला उमेदवारी अर्ज कधी मागे घेणार?
आ, अजून काही ठरवलं नाही, आठ तारखेला वेळ आहे.